Maharashtra eighteen news, आवाज महा.
मावळात पवना टेन्ट कॅम्पिंग परिसरात बिबट्याला पकडण्यात यश आलं आहे, परंतु वनविभाग खात्याचा हलगर्जीपणा समोर आला आहे. पाहुयात सविस्तर बातमी. पवना धरणातील परिसरातील आंबेगाव येथील पवना टेंट कॅम्पिंग साईटवर उमराच्या झाडावर बसलेल्या बिबट्याला पकडण्यात यश आलं आहे. या बिबट्याच्या हल्ल्यात तीन ते चार ग्रामस्थ जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मावळ तालुक्यातील पवना धरणाच्या बाजूला असलेले आंबेगाव येथील टेंट कॅम्पिंग साईटवर आज दिनांक शुक्रवारी दिनांक सात सकाळी सात वाजण्याच्या सुमारास बिबट्या एका उमराच्या झाडावर बसलेला आढळून आला आणि त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पर्यटकांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि पोलिसांना कळवण्यात आलं होतं. घटनास्थळी तातडीनं पथक रवाना झाले, परंतु वनविभाग खाते कोणतेच साहित्य बिबट्याला पकडण्यासाठी घेऊन आले नाही, असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. जे ग्रामस्थ वनविभाग खात्याला बिबट्याला पकडून देण्यासाठी मदत करत होते ते ग्रामस्थ जखमी झाले आहेत आणि त्यामध्ये पहलवान प्रवीण राजिवडे, भक्ती राजिवडे, बाळू शिंदे, ज्ञानेश्वर राजिवडे सगळे राहणार आंबेगाव अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. बिबट्यामुळे टेंट कॅम्पिंग साईटवरील पर्यटकांना सुरक्षित ठिकाणी आसरा देण्यात आला होता. प्रशासनाकडून आणि ग्रामस्थांकडून बिबट्याला पकडण्यासाठी यश आले तर बिबट्याला जंगलात सोडण्यात आलेलं आहे.